उजाडलेली बाग. घड्याळात पहाटेचे 4 वाजले होते, पण रमाच्या डोळ्यात झोप काही लागत नव्हती. रात्रभर ती कूस बदलत होती, पण मनातलं वादळ काही शांत होत नव्हतं. शेजारी तिचा नवरा अमय शांत झोपला होता. अमयची शांत झोप बघून तिच्या मनात एक वेगळाच कटू विचार आला. माझ्या मनात इतकं वादळ चालू असताना हा इतका शांत कसा? बाथरूममधून सासऱ्यांच्या खोकण्याचा आवाज आला. रमा उठली. पाण्याची बाटली घेऊन त्यांच्या खोलीकडे गेली. वाटेत तिला सासूबाईंचा, शारदाबाईंचा पुटपुटण्याचा आवाज ऐकू आला. देवा, कधी एकदा या घराचं दार बाळाच्या किलबिलाटाने भरून जाईल. आता म्हातारपण आलं, आता तरी नातवाचं तोंड बघायला मिळालं असतं तर. तो आवाज ऐकून रमा जागेवरच थिजली. तिच्या छातीत कळ उठली. शारदाबाईंचा तो पुटपुटण्याचा आवाज रोजचाच होता. पण आज तो तिला थेट बाण लागल्यासारखा वेदना देत होता. तिने पटकन पाण्याची बाटली ठेवली आणि आपल्या खोलीत परत आली. तिला आठवलं, लग्नाला 10 वर्षे झाली होती. सुरुवातीचे दिवस स्वप्नासारखे होते. अमेयच्या प्रेमाने ती भारावून गेली होती. पण जसाजसा काळ पुढे सरकत गेला, तशीतशी ही पोकळी वाढत गेली. तिच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट पूर्ण होती, पण एक गोष्ट अपूर्ण होती: मूल. दर महिन्याला येणारी ती तारीख रमाला एखाद्या मृत्युदंडासारखी वाटू लागली. ती तारीख जवळ आली की तिच्या मनात भीती दाटून येई. मनात फक्त एकच प्रार्थना, यावेळी तरी. पण दरवेळीस निराशाच पदरी येई. रमा, इतक्या लवकर उठलीस? काही त्रास होतोय का? अमेयच्या आवाजाने ती दचकली. त्याने तिच्या डोळ्यात बघितले आणि त्याला लगेच समजले. त्याने तिचा हात हातात घेतला. रमा, आपण डॉक्टर बदलूयात का? कशाला? किती डॉक्टरांकडे जायचं? कुठे नाही गेलो आपण? देवळात नवस, काही उपयोग नाही झाला. आता आणखी किती परीक्षा? रमाच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. अमेयने तिला जवळ घेतलं. तोही दुःखी होता, पण तो स्वतःच्या दुःखापेक्षा रमाच्या वेदना जास्त समजू शकत होता. त्याला आठवले, गेल्या वर्षी त्याच्या वाढदिवसाच्या पार्टीत शेजारच्या काकू त्यांच्या मुलाला घेऊन आल्या होत्या. त्यांचा मुलगा चिंटू खूप गोड होता. तो रमाजवळ येऊन बोलू लागला, तेव्हा रमाच्या डोळ्यात एक वेगळीच चमक आली होती. त्या दिवशी रमा त्याला हसून म्हणाली होती, अमेय, बघ किती गोड आहे तो. मी त्याला मांडीवर घेतलं तर तो माझ्यावर हसला. अमेयला माहिती होतं, रमा आतून किती तुटली होती. पण ती कधीच हे बाहेरून दाखवत नव्हती.
तिचं हसू, तिचं बोलणं सगळं खोटं होतं. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद एक मुखवटा होता, जो दररोज तिच्या वेदना लपवण्यासाठी ती वापरत होती. रमा, हे असं तू एकटीने दुःख सहन करू नकोस. मी तुझ्यासोबत आहे. आपण एकत्र आहोत. आपण यावर मार्ग काढू. अमेयने तिला धीर दिला. पण रमाच्या डोक्यात फक्त एकच विचार होता, किती दिवस तो माझ्यासोबत असेल? किती दिवस हे दुःख तो सहन करेल? तिला भीती वाटत होती की एक दिवस तोही कंटाळून जाईल. आजही सकाळी चहा पिताना शारदाबाईंनी तोच विषय काढला. अमेय, किती दिवस असं? माझ्या मित्राच्या मुलाला पण मूल नव्हतं. त्याने दुसऱ्या मुलीशी लग्न केलं. आता त्याला दोन मुलं आहेत. त्याच्या घराला भरून आलेलं बघून माझ्या काळजात धस्स होतं. शारदाबाईंच्या बोलण्याने रमाच्या डोळ्यासमोर अंधारी आली. तिला काही सुचत नव्हतं. तिने पटकन तिथून उठून ती आपल्या खोलीत गेली. ती दरवाजा लावून आत रडू लागली. अमेयने तिला मागे जाऊन दार वाजवलं. रमा, दार उघड. आईला काही कळत नाही. ती फक्त काळजीपोटी असं बोलते. नाही अमेय, तिला सगळं कळतं. तिला फक्त माझ्यावर दोष द्यायचा आहे. अमेय बाहेरून म्हणाला. रमा, असं बोलू नकोस. ती आपली आई आहे. पण रमाचं मन शांत होईना. तिच्या मनात विचारांचं चक्र सुरू झालं होतं. ती खरंच वांज आहे का? माझ्यामुळेच हे दुःख सगळ्यांना सहन करावं लागत आहे का? ती आतून तुटत होती. आणि तिच्या डोळ्यासमोर तिचं आयुष्य उजाडलेल्या बागेसारखं दिसत होतं, जिथे फूल कधीच फुलणार नव्हतं. रमाने दारातून बाहेर पाहिलं. समोरच्या गल्लीत शेजारच्या बायका एकत्र जमल्या होत्या. त्यांच्या गप्पा चालल्या होत्या, पण रमाच्या कानावर शब्द स्पष्ट पडत होते. अगं शारदाबाई बिचाऱ्या, किती साधी बाई आहे ती. पण आता म्हातारपणात नातवाचं तोंड बघायला मिळालं नाही तर काय उपयोग? एक बाई बोलली, असू दे, आता काय करणार? ज्या घरात मूल होत नाही तिथे हे असं होतंच. आणि त्यातली रमा किती हसते, पण आतून तर ती पूर्णपणे खचली आहे. दुसरी बाई म्हणाली. तिसरा आवाज, जो रमाच्या कानाला जास्त परिचित होता, तो होता काकूंचा. त्या म्हणाल्या, मी तर त्यांना म्हटलं होतं दुसऱ्या मुलीशी लग्न करून द्या. आता त्यांच्या घरात दुसऱ्या मुलाचं लग्न करू दे, तर त्यांना नातवाचं तोंड तरी बघायला मिळेल. रमाला ऐकून धक्का बसला. तिच्या डोळ्यातून अश्रू थांबलेच नाहीत. तिला वाटलं, हे लोक इतके निष्ठुर कसे असू शकतात? रमाची सासू शारदाबाई तिच्याकडे गेल्या आणि त्यांनी तिच्या हातात हात घेतला. रमा, मला वाटतं तुझ्याकडे काही दोष नाही. हे नियतीचंच आहे. पण जरा तू अमयला दुसऱ्या लग्नासाठी परवानगी दिली तर?
शारदाबाईंच्या बोलण्याने रमाच्या डोळ्यासमोर अंधार आला. तिला काहीच ऐकू येत नव्हतं. तिने फक्त आपले अश्रू पुसले आणि शांतपणे आतल्या खोलीत गेली. अमेयला काहीच समजत नव्हतं की काय करावे. तो फक्त हताश होऊन उभा राहिला. रात्र झाली होती. रमा आणि अमेय दोघेही शांतपणे बसले होते. रमाचा डोळा पाणावला होता. अमेयने तिला जवळ घेतलं आणि म्हणाला, रमा, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. मला फक्त तू हवी आहेस. मला मूल नसलं तरी चालेल. अमेयच्या बोलण्याने रमाला थोडं बरं वाटलं, पण तिच्या डोक्यात सासू आणि शेजारच्या बायकांच्या शब्दांचा गुंज सुरूच होता. पण अमेय, मला फक्त तुला एकटं बघवत नाही. तुझ्या वडिलांनाही नातवाचं सुख पाहिजे आहे. तुझ्या आईची अवस्था बघवत नाही मला, रमा म्हणाली. रमा, मी तुला वचन देतो. मी तुझ्यासोबत नेहमीच राहील. मला दुसऱ्या कोणाचीही गरज नाही. माझ्यासाठी तूच माझं जग आहेस, अमेय म्हणाला. रमाला अमेयच्या शब्दांवर विश्वास बसला. तिने त्याला मिठी मारली आणि दोघांच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. पण या क्षणामुळे त्यांच्या आयुष्यात एक नवीन आशा निर्माण झाली होती. एके दिवशी रमा आणि अमेयने एक नवीन निर्णय घेतला. त्यांनी एका अनाथ मुलाला दत्तक घेण्याचा विचार केला. सुरुवातीला शारदाबाईंनी विरोध केला, पण अमेयने त्यांना समजावून सांगितले, आई, आपल्याला फक्त एक मूल हवं आहे. तो आपला असो किंवा दुसऱ्यांचा. प्रेम तर आपण त्याला देऊ शकतो ना? शारदाबाईंना अमेयचं बोलणं पटलं. त्यांनी मुलाला दत्तक घेण्यास होकार दिला. अनाथ आश्रमात जाऊन त्यांनी एका मुलाला दत्तक घेतलं. त्याचे नाव त्यांनी चिंटू ठेवलं. घरात चिंटू आल्यावर सगळंच बदललं. घरात आनंदाचं वातावरण पसरलं. चिंटूच्या हसण्याने, खेळण्याने शारदाबाई आणि रमाच्या आयुष्यात एक नवीन रंग भरला गेला. चिंटूच्या हसण्यामुळे, खेळण्याने, बोलण्याने रमाच्या डोळ्यातील अश्रू पुसले गेले. एके दिवशी शेजारच्या बायका शारदाबाईंना भेटायला आल्या होत्या. शारदाबाई, हे पोरगं कसं? तुम्हाला आपलं पोरगं हवं होतं ना? एक बाई म्हणाली. तेव्हा, हे माझं पोरगं नाहीये, हे पण माझ्या काळजाचा तुकडाच आहे. मला माझं पोरगं मिळालं. या मुलाने माझ्या घरात आनंद निर्माण केला आहे, शारदाबाई आनंदानेच म्हणाल्या. रमा आणि अमेय चिंटूच्या सोबत खूप आनंदी होते. रमाला जाणवलं की ती खरी आई झाली होती. मातृत्व म्हणजे फक्त जन्म देणे नाही, तर प्रेम, काळजी आणि समर्पण आहे. रमा आणि अमेयच्या आयुष्यातला अंधार दूर झाला होता. त्यांच्या घरात आता दिव्यांचा प्रकाश पसरला होता. वांज असलेल्या रमाला आता एका मुलाची आई म्हणून ओळख मिळाली होती. तिच्या आयुष्यातील उजाडलेली बाग आता फुलांनी बहरली होती. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.